सो हॅलो मित्रांनो, welcome to my mini vlog. आज आहे 15 ऑगस्ट, तर सकाळी लवकर उठलो आणि बाईक धुवून केलो साफ. मग आंघोळ करून झालो रेडी. मग आमच्या गावच्या प्राथमिक स्कूलची निघाली होती फेरी, तर गेलो बघासाठी. मग पकडलो बाईक आणि निघालो मित्रासोबत गडचिरोली. रस्त्यात पडते आपल्याला प्लॅटिनम जुबली स्कूल आणि प्लॅटिनम जुबलीमध्ये आहे सर्वात मोठा गडचिरोलीचा झेंडा. मग मित्रासोबत बोलता बोलता पोहोचलो गडचिरोलीजवळ, पण व्हिडिओमुळे झाला माझा ॲक्सिडेंट. पण इतका बरा झाला की बाईक हळूनी होती म्हणून मला जास्ती लागला नाही. मग माझी बाईक मित्राकडे दिलो आणि मित्राच्या बाईकवर बसून निघालो सरकारी दवाखान्याकडे. सरकारी दवाखान्यामध्ये पोहोचलो आणि बराच वेळ वाट पाहिल्यानंतर झाला माझा ट्रीटमेंट आणि निघालो कपड्याच्या दुकानामध्ये, कारण रक्तामुळे शर्ट झाला होता माझा पूर्ण खराब. मग शर्ट घेऊन निघालो मित्राच्या रूमवर. शर्ट लावून झालो रेडी आणि मग सर्वजण निघालो मूवी बघासाठी टॉकीजकडे. आज टॉकीजमध्ये गर्दी तर खूपच दिसत होती. मग सर्व मित्र जमा होऊन शिरलो टाकीजच्या अंदर. टाकीजमध्ये सर्वात आधी सुरू केला आपला राष्ट्रगीत. मग सुरू झाली आपल्या सुपरस्टार रजनीकांतची एंट्री. मग मूवी संपल्यानंतर निघालो मार्केटकडे, कारण सकाळपासून इकडे तिकडे फिरण्यामुळे जेवण कुणाचंच नव्हता झाला. तर भाजीपाला घेतलो आणि पोहोचलो रूमवर. रूममध्ये पोहोचून पूर्ण भाजीपाला कापलो आणि भाजी बनवायला केलो सुरू. आज बनवत होतो मी दाल फ्राय. काही वर्ष पहिले रूम करून मी किरायानं राहत होतो, तर तिथे शिकलो होतो स्वयंपाक करायला. मग स्वयंपाक झाला आणि मग बसलो सर्वजण जेवण करासाठी. मग जेवण झाल्यानंतर रूममध्ये मोबाईल पाहत बसलो, तर जवळपास झोपाचाच टाईम झाला आणि इकडे यांची तर मस्तीच करणे नव्हती थांबत. मग दुसऱ्या दिवशी घरी जायसाठी सकाळी उठलो तर बाहेर चालू होता जोराचा पाऊस. मग बराच वेळ वाट पाहिल्यानंतर पाऊस थांबला आणि मग मी निघालो आपल्या गावाकडे. तर मित्रांनो, इतका मेहनत करून मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, पण तुमचा मला खूप कमी सपोर्ट मिळून राहिला. तर तुमचा एक फॉलोमुळे मला थोडासा सपोर्ट मिळेल, तर माझ्या आयडीला फॉलो करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.